नवी मुंबईतील सर्वात जुना सार्वजनिक गणेशोत्सव म्हणून ओळखला जाणारा शिवछाया मित्र मंडळ नवी मुंबईचा राजा यावर्षी पंचावन्नव्या वर्षात पदार्पण करत आहे. दरवर्षी भव्य आणि देखणे देखावे साकारण्यासाठी परंपरा जपणाऱ्या ह्या मंडळाची ख्याती संपूर्ण परिसरात आहे. यंदा मंडळाने भक्तांसाठी खास श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर याचा देखावा उभारला आहे. मंडळाचे अध्यक्ष अंकुश वैती यांनी सांगितले की वारकरी संप्रदायासाठी मोठी परंपरा नवी मुंबई परिसरात आहे. त्यामुळे यंदा आम्ही गणेश भक्त आणि विठ्ठल भक्तांसाठी पंढरपूर नवी मुंबईत आणले आहे. ठाणे, नवी मुंबई, मुंबई, रायगड अशा विविध भागातून येणाऱ्या लाखो भाविकांसाठी या दरम्यान दर्शनाचा लाभ मिळेल असा विश्वास मंडळाने यावेळी व्यक्त केला आहे.
शिवछाया मित्रमंडळ तुर्भे, नवी मुंबईचा राजा हा गणेशोत्सव नवी मुंबईतला पहिला सार्वजनिक गणेशोत्सव आहे. यावर्षी आम्ही पंचावन्नव्या वर्षात पदार्पण करत आहोत. दरवर्षी मोठमोठे भव्य देखावे अशी या नवी मुंबईच्या राजाची ख्याती आहे. यावर्षीही आम्ही पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर हा देखावा, प्रति पंढरपूर असा हा देखावा या ठिकाणी आम्ही तयार केला आहे. नवी मुंबईत नवी मुंबई परिसर हा वारकरी संप्रदायाचा आहे आणि त्या उद्देशाने या ठिकाणी पंढरपूरला जाऊन दर्शन घेता बऱ्याचशा लोकांना येत नाही. आषाढी वारीला पण खूप गर्दी असते, त्यावेळी दर्शन घेता येत नाही. तर गणेश भक्तांना तसेच विठ्ठल भक्तांना आम्ही या ठिकाणी पंढरपूर नवी मुंबईत आणलं आहे. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर या ठिकाणी आहे, येथे त्यांना दर्शनाचा लाभ घेता येईल. या ठिकाणी बऱ्याचशा भागातून, म्हणजे ठाणे असू दे, नवी नवी मुंबई, मुंबई, रायगड या ठिकाणी लाखो भाविक गण नवी मुंबईच्या राजाचं दर्शन घेत असतात. त्यामुळे यावर्षी मी आवाहन करेन सर्व गणेश भक्तांना की या सुंदर देखाव्याचं दर्शन घ्यावं, तसेच नवी मुंबईच्या राजाचं दर्शन घ्यावं असं मी आवाहन करतो.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.